नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता तिसरी संख्याज्ञान या घटकातील तीन अंकी संख्या ओळख पाहणार आहोत. त्यासाठी आपण नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता तिसरी तीन अंकी संख्यांची ओळख करून घेणार आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण शतक आणि दशक यांची ओळख करून घेतली आहे. आता रिकाम्या चौकटीत संख्या अक्षरात लिहा. इथे खडू लिहिला, खडू शतक, दशक, एकक, अंकात लेखन, अक्षरी लेखन. आता तीन अंकी संख्या कशा लिहायच्या ते आपण यामध्ये पाहणार आहोत. शतक बॉक्सवर श लिहिला आहे म्हणजेच या शंभर संख्या आहेत, त्यात एक खडू मिळवला, एकशे एक ही संख्या तयार होते. एक एकक आहे, एककाच्या घरात एक, शून्य दशक आणि एक शतक म्हणून एकशे एक अक्षरी लेखन एकशे एक. शतक दोन एकक आहेत, एकक दोन, शून्य दशक आणि एक शतक एकशे दोन, एकशे दोन. शतक तीन एकक, तीन एकक, शून्य दशक आणि एक हा शतक आहे, एकशे तीन, एकशे तीन. शतक चार एकक आहेत म्हणून एककाच्या घरात चार, शून्य दशक आणि एक, एकशे चार. शतक पाच एकक पाच, शंभरातला शून्य इथं आहे दशक आणि शतक एक इथं आहे एकशे पाच. शतक सहा एकक, एकक सहाच्या घरात शून्य दशक आणि एकशे एक शतक एकशे सहा. शतक सात एकक, सात एकक, शून्य दशक एक शतक एकशे सात. आठ एकक आठ, शून्य दशक आणि हा शतक शतकच्या घरात लिहिला आहे एकशे आठ, अक्षरी लेखन एकशे आठ. शतक नऊ एकक म्हणून एककाच्या घरात नऊ, शून्य दशक एक शतक, अंकी लेखन एकशे नऊ आणि अक्षरी एकशे नऊ. शतक शतक म्हणजे पूर्ण शंभर आणि त्यामध्ये दहा ही संख्या मिळवल्यावर एकशे दहा संख्या मिळते, म्हणून एकशे दहा अशी संख्या तयार होते. त्यामधील शून्य एककाच्या घरात, एक हा दशक आणि एक शतक म्हणून एकशे दहा, एकशे दहा अक्षरी लेखन.
आता आपण शतक प्रमाणे दशक संख्या पाहणार आहोत. सारणीत दाखवल्याप्रमाणे मणी तारांमध्ये योग्य तेवढे मणी घाला, संख्या अंकात व अक्षरात लिहा. आता बटवा दिले आहेत, या दोन बटव्यावर शत श श असं लिहिलं आहे. एक दोन तीन चार पाच हे पाच दशक आहेत. एक दोन तीन चार हे चार मणी आहेत. इथं संख्या शतक दशक एकक असं लिहिलं आहे. दोन दोन शतक आहेत म्हणून इथं दोन मणी, पाच दशक आहेत म्हणून इथं पाच मणी आणि चार एकक आहेत म्हणून इथं चार मणी. अंकात लेखन दोनशे चोपन्न दोनशे चौपन्न. आता इथं शतक किती आहेत? एक दोन तीन चार पाच सहा, सहा शतक आहे म्हणून शतकाच्या घरात सहा मणी, दशक एक आहे म्हणून एक मणी, एकक सात आहेत म्हणून सात मणी. अंकात लेखन सहाशे सतरा, अक्षरात लेखन सहाशे सतरा. शतक चार आहेत, दशक तीन आणि एक एकक म्हणून शतकाच्या घरात चार मणी, एक दोन तीन चार, दशक तीन आणि एक एकक चारशे एकतीस, अंक अक्षरी लेखन चारशे एकतीस. शतक एक दोन तीन चार पाच सहा सात म्हणून आपल्याला इथं चार सात गोल दाखवायचे आहेत. माझं पुस्तक जुनं आहे, आधीच्या विद्यार्थ्यांनी ते दाखवले आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात. दशक किती दाखवले आहेत पाहू. चार, एक दोन तीन चार दशक दाखवले आहेत आणि दोन एकक. संख्या तयार होते सातशे बेचाळीस आणि अक्षरी लेखन सातशे बेचाळीस. आता इथे शतक किती आहेत? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ शतक लिहिले आहेत. दशक इथे सांगितले नाहीत म्हणून इथं दशकात शून्य. आपण आधीच्या पानावर पाहिले आहे दशक सांगितले नव्हते, तिथे आपण शून्य लिहिला होता म्हणून इथं पण शून्य. एकक एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ एकक आहेत म्हणून इथं आठ. एक आठशे आठ, अक्षरी लेखन आठशे आठ. अशा प्रकारे आज आपण तीन अंकी संख्या एकक दशक शतक, एककाच्या घरात कोणती संख्या, दशकाच्या घरात कोणती व शतकच्या घरात कोणती लिहायची ते आज आपण पाहिले आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you. पुढील भाग येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहू.